If there are 602 trees planted on both sides of road at a distance of 10 meter each, what is the length of road? काय म्हटलंय लक्षात आलं तुमच्या? Total number of trees planted on both sides of road 602. मग टोटल नंबर ऑफ ट्रीज जर तुम्ही विचारात घेतले, total number of trees on both sides, on both sides किती असतील? दिलेत तुम्हाला ते 602. मी सविस्तर लिहितोय, तुम्हाला लिहायचं नाहीये, तुम्हाला समजावून घ्यायचंय. एक ऍक्च्युअल एक्झाम मध्ये मनातल्या मनात काही गोष्टी गृहीत धरायच्या आणि पुढे जायचं. Total number of trees on both sides किती घेतले? 602. मला सांगा मग वन साइड किती असतील? Number of trees on one side, on one side किती व्हायलेत? त्याच्या half, 602 divided by 2 which is equal to 301. आता इथून पुढचा भाग महत्वाचा आहे, लक्षात घ्या. हे टोटल नंबर ऑफ ट्रीज किती आहेत एका साईडला? 301. मग आपल्याला नंबर ऑफ गॅप्स काढायचे आहेत, कारण तुम्हाला दोन झाडांमधलं डिस्टन्स दिले. किती दिले? 10 मीटर. त्या दोन झाडांच्या मधल्या डिस्टन्सला आपण गॅप म्हणू. मग नंबर ऑफ गॅप्स किती असतील? तर ही गोष्ट इथं केव्हाही लक्षात ठेवायची, नंबर ऑफ गॅप्स हे केव्हाही नंबर ऑफ ट्रीज पेक्षा एक न कमी एका साइडसाठी. ठीक आहे. मग 301 मायनस 1 किती होणार? 300. आता प्रत्येक जो गॅप आहे, गॅपची लेंथ दिलेली आहे. Length of gap, length of each gap is equal to 10 meter. आता तुमच्या लक्षात आलं असेल, या दोघांचा प्रॉडक्ट म्हणजेच लेंथ ऑफ रोड. काय लिहिणार मी? Length of road. उलट जरी एक्झाम्पल विचारलं तरी पण हे लक्षात ठेवायचं, या दोघांमधलं रिलेशन. गॅपच्या संख्येपेक्षा झाडांची संख्या एका साईडला एक न जास्त आणि गॅपची संख्या झाडांच्या संख्येपेक्षा एक न कमी. अर्थात एका साईडचं बोलतोय मी, दोन साईडसाठी काय करायचं ते लक्षात येऊ शकतं. Length of road equal to length of each gap, directly तो आता into total number of gaps 300. Answer येईल तुमचं 3000 मीटर. पण इथं ऑप्शनमध्ये किलोमीटरमध्ये दिले, म्हणजेच हे 3 किलोमीटर. ठीक आहे, मला वाटतं हे एक्झाम्पल तुमच्या लक्षात आलेलं आहे. How many students are on roll of school if 95% of students are present and 140 students are absent?
Meaning तुमच्या लक्षात आला असेल. अबसेंट स्टुडंटची संख्या तुम्हाला दिलेली आहे, 140 students are absent आणि प्रेझेंट किती आहेत? 95%. यावरून तुम्हाला total number of students find out करायचे आहेत. मग कसे करणार? सर्वात आधी लक्षात घ्या, प्रेझेंट स्टुडंट्सचं पर्सेंटेज किती आहे? 95. मग अबसेंट स्टुडंट्स किती असतील? अबसेंट स्टुडंट्स सर्वात आधी हे लक्षात घ्यायचं, 100 minus 95, 100% minus 95%. असे कॅल्क्युलेशन तिथं पूर्ण लिहून करत बसायचे नाहीयेत, डायरेक्टली लक्षात घ्यायचं. 100 मधून 95 केले, अबसेंट किती असतील? 5%. आता टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स किती गृहीत धरले आपण? X. Total number of students x जर गृहीत धरले, total number of students, let total number of students be x. मग काय होणार? एक्सच्या 5% किती आहेत? 140. So 5% of total students म्हणजेच x equal to 140. लक्षात कदाचित तुमच्या आला असेल. मग पुढे काय करणार? 5 अपॉन 100 इंटू हे x is equal to 140. Rearrangement कशी करायची? X equal to 140 into 100 divided by 5. मग डिव्हिजन जर केलं, 5 1 jar 5, 5 2 jar 10, what is remaining? 4, 4 0, that is 40, 5 8 jar 40, so 2800, 2800. काय आहे? Total number of students. कोणतं ऑप्शन करेक्ट आहे? लक्षात आलं तुमच्या. A bus started to go to village 225 kilometer away at 10:20 in the morning. If bus covers 90 kilometer in 2 hours, then at what time will it reach the village? Meaning लक्षात आलं मित्रांनो? तुम्हाला बस केव्हा स्टार्ट झाली आहे? 10:20 ही माहिती दिली आहे. त्यासोबत ज्या गावाला जाणार आहे त्याचं डिस्टन्स दिलेलं आहे 225 किलोमीटर. यासोबतच स्पीड तुम्हाला डायरेक्टली न देता इनडायरेक्टली दिली आहे. Bus covers 90 kilometre in 2 hours. मग तुम्हाला फॉर्म्युला लक्षात असेल, नसेल तर लक्षात घ्या. स्पीड इक्वल टू फॉर्म्युला काय असतो? Distance upon time. याला आपण वेगवेगळ्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. अजून दोन पद्धतीने लिहिता येतं. कसं ते पुढे समजावून देतो. सद्यस्थितीत स्पीड कशी काढणार? डिस्टन्स किती कव्हर केलं? 90 किलोमीटर. किती तासामध्ये केलंय? 2 hours. So it speed equal to 45 kilometre per hour. म्हणजे काय, एका तासामध्ये किती किलोमीटर जाते? 45. आता सर्वात आधी तुम्हाला काय काढावं लागणार आहे? तेवढं डिस्टन्स जाण्यासाठी टोटल डिस्टन्स किती जायचंय? 225 किलोमीटर. तेवढं कव्हर करण्यासाठी टाइम किती लागल ते तुम्हाला फाइंड आउट करायचंय. मग ते करण्यासाठी या फॉर्म्युल्याला रिअरेंज कसं करू शकतो? टाइम इकडं आणला तर स्पीड इकडे येईल, म्हणजेच टाइम इक्वल टू काय असेल? Time equal to distance upon speed. मग लक्षात घ्या, डिस्टन्स तुम्हाला दिले 225 डिवायडेड बाय स्पीड किती आली आपण फाइंड आउट केली 45. 5 न डिव्हाइड करा, 5 9 जार 25, इथं किती येईल? 5 4 जार 20, 5 5 जार 25. फायनल आन्सर तुमचं स्पीड सॉरी टाइम किती येईल? 9 5 जार 45, सो 5 आवर्स. मग आता पुढे काय करायचं? बस जेव्हा स्टार्ट झाली तो टाइम किती आहे? 10:20. 10:20 मध्ये 5 आवर्स ऍड करायचे. 5 आवर्स जर ऍड केले तुम्ही तर काय होईल? 15:20. 15:20 म्हणजे 24 आवर क्लॉक नुसार 15 म्हणजे आपल्या 12 आवर क्लॉक नुसार किती होतात? 3:20 PM. कोणतं ऑप्शन करेक्ट आहे? 3:20 PM हे तुमचं आन्सर आहे. इथं perimeter of triangle PQS equal to 10.2. Find perimeter of quadrilateral PQRT. लक्षात घ्या, हे जे साईन तुम्हाला दिसत आहेत याला आपण काय म्हणतो? Identical marks show congruent or equal parts. म्हणजे काय, ह्या ज्या सारख्या खुणा आहेत ह्या काय दर्शवतात? समान किमती दर्शवतात. म्हणजे ह्या जेवढ्या साइड्स आहेत प्रत्येकाची लेंथ सारखी आहे. मग तुम्हाला सुरुवातीला माहिती काय दिली? Perimeter of triangle PQS equal to किती आहे? 10.2. मग लक्षात घ्या, एक साइड तुम्ही जर फाइंड आउट केली PQ कशी करणार? पेरिमीटर ऑफ ट्रायंगल म्हणजे सम ऑफ ऑल साइड्स. आता इथं तिन्ही साइड सेम असल्यामुळं कुठली एक साइड मी जर काढायचं ठरवलं, PQ is equal to मी काय लिहू शकतो? 10.2 divided by 3. 3 का केलं का? कारण इथं तिन्ही साइड्स इक्वल आहेत म्हणून. मग याचा आन्सर जर तुम्ही फाइंड आउट केलं तर किती येणार? 3.4. डिव्हिजन येतं, 3 3 जार 9, एक उरला, डेसिमल इथं लिहिला, एक 1 आणि 2, नंबर झाला 12, 3 4 जार 12. मग आता PQ जर 3.4 आहे तर लक्षात घ्या PQRT या क्वाड्रिलॅटरल मध्ये अशा PQ एवढ्या लांबीच्या किती साइड्स येतात? 1 2 3 4 5. मग पेरिमीटर किती येईल? Perimeter of quadrilateral PQRT T is equal to 5 into, तुम्ही म्हणाल क्वाड्रिलॅटरल मध्ये चारच साईड असतात, पण या आकृतीमध्ये या एका साईडचं दोन समान भागांमध्ये विभाजन केलेलं आहे, त्यामुळे इथे किती आल्या? 5 इंटू 3.4. याचं मल्टिप्लिकेशन करा, किती येईल? 17.0. ठीक आहे, म्हणजे कोणतं ऑप्शन करेक्ट आहे तुमच्या लक्षात आलं असेल.